KALYAN Dombivli महानगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन महापालिका मुख्यालयामध्ये केलं जातं. आज या जनता दरबाराचं आयोजन डोंबिवलीमधल्या प्रभाग कार्यालयामध्ये करण्यात आलेलं होतं. हा जनता दरबार पालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी घेतलाय. ह्या जनता दरबारामध्ये अनेक नागरिकांनी त्यांच्या तक्रारी आणि समस्याही मांडल्या आहेत. त्यांच्या काही तक्रारी आणि समस्यांचं निवारण आयुक्त गोयल यांनी सुद्धा केलं.
आज आपण महानगरपालिकेच्या वतीने डोंबिवली या ठिकाणी जे आपला मासिक जनता दरबार असते ते इथे ठेवलेलं आहे. युजली आपण ते KALYANच्या जे आपलं ऑफिस आहे तिथे ठेवत असतो, पण यावेळी खास करून आपण डोंबिवलीचे प्रभाग ऑफिसला ठेवलेलं आहे. जनता दरबारचा विशेष उद्देश आहे की नागरिकांची जे काही तक्रार असते त्याच्यामध्ये वैयक्तिक तक्रार असो किंवा सामाजिक तक्रार असो, त्याच्यावर उहापोह करणे आणि त्यांचे निराकरण करणे हेच आपला उद्देश असते. आज भरपूर नागरिक तिथेही आलेत, त्यांनी त्यांचे वैयक्तिक आणि सामाजिक कंप्लेंट्स ही दिलीत, त्याच्याबद्दल चर्चाही केली. काहीच्या निराकरणही झालेलं आहे आणि काहीच्या पुढचे काही काळात निराकरण होणार आहेत. वैयक्तिक समस्यांचे निराकरण आपण वैयक्तिक रीतीने हँडल करतो. मुख्य काही समस्या नागरिकांनी पण इथे मांडली. काही स्मशानभूमीचे काही विषय होते, काही रस्त्यांचे विषय आहेत, काही ड्रेनेजचे विषय आहेत, तर त्याच्याबद्दलही आपण काही नोट करून आपल्या अधिकाऱ्यांमार्फत ते कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष जे एक प्रश्न आपण विचारला की गड्ड्यांबद्दल काय, तर काही रस्ते आपले महानगरपालिका आहेत जे आहेत, तर तिथेही तात्पुरत्या स्वरूपात गड्डे बुजवण्याचे काम चालू आहे आणि पाऊस संपल्यावर प्रॉपरली त्याची डागडुजी करून आपण ते मोटरेबल करणार आहोत, असा आपला मानस आहे. त्याचबरोबर काही रस्ते इतर एजन्सीजचे आहेत, जसे MMRDA, काही MSRDCचे होऊ शकतात, तर त्या एजन्सीजलाही ऑलरेडी अगोदर पावसापूर्वीची बैठकमध्ये सूचना दिली होती, आताही त्यांना आपण सूचना देतोय आणि त्यांच्या मार्फत जे मेजर रोड्स आहेत ते मोटरेबल आपण ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
तर आरोग्यासंदर्भात दोन्ही KALYAN आणि डोंबिवली जे काही रुग्णालय आहे त्या संदर्भातली पाहणी आपण केली, अधिकाधिक सुधारणा होण्याची आता तिकडे गरज आहे, कसं काय होत आहे?
आपल्याला माहित असेल की आपल्याकडे जे दोन मुख्य हॉस्पिटल्स आहेत, रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर, त्याचबरोबर आपले UPHCs आहेत, तर त्याच्यावर पूर्णपणे महानगरपालिकाचे लक्ष आहे. तिथेही सुधारणा करण्याकरिता आपण काही पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतोय, काही सुविधा वाढ करण्याचा आपण प्रयत्न करतोय. विशेष करून औषध वेळेवर नागरिकांना भेटावा, OPD वेळेवर व्हावी, IPD वेळेवर व्हावी, याकरिता आपण प्रयत्न करतोय. रेफरल्सही आपण व्यवस्थित झाले पाहिजे त्याच्याबद्दल आपण काळजी घेतोय. विशेष करून केंद्र शासनाचे जे दोन प्रकल्प आहेत, नॅशनल क्वालिटी अश्युरन्स स्टँडर्ड्स आणि कायाकल्प, त्या अंतर्गत आपले सर्व नागरी दवाखाने आणि हॉस्पिटल्स ते कसे त्याच्यामध्ये उत्कृष्ट काम करणार आहे त्याच्याही आपण एक कालबद्ध नियोजन करून आपले हॉस्पिटल्सला दिलेलं आहे. आणि काही गोष्टी प्लॅनिंग चालू आहेत, येणाऱ्या कालामध्ये आपण चांगली दर्जेदार सुविधा देण्याचा प्रयत्न करतो.
नोंदणीकृत फेरीवाले.